मालेगाव छावणी पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी, काही तासातच चोरांच्या मुसक्या आवळल्या. देवळा तालुक्यातील वाखारी येथील पुष्पक संजय ठाकरे आपल्या पत्नीसह मालेगाव आले होते. छावणी पोलीस ठाण्याच्या हद्दीत कामानिमित्त आले असता त्यांच्या पत्नीची चार तोळ्यांची सोन्याची पोत हरवल्याचे त्यांच्या लक्षात आले. थोडा वेळ घाबरलेले हे दाम्पत्य छावणी पोलीस ठाणे येथे आले व त्यांनी प्रभारी अधिकारी दीपक जाधव यांची भेट घेऊन त्यांना झालेला प्रकार सांगितला. यावर जाधव यांनी प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेत आपल्या सहकाऱ्यांना ताबडतोब तपासाचे मार्गदर्शन करत शोधण्याचे काम सोपविले. त्यानुसार गुन्हे शोध पथकातील अंमलदार कैलास चोथमल, नितीन अहिरे यांनी शोध मोहीम सुरू केली. परिसरातील सीसीटीव्ही फुटेजेसच्या आधाराने त्यांनी चोरट्यांचा माग काढला व चोरट्याला शोधून काढून त्याच्याकडून ती चार तोळ्यांची सोन्याची पोत हस्तगत केली. कायदेशीर प्रक्रियेनंतर सदर पोत या दाम्पत्याला सुपूर्त करण्यात आली. पोलिसांच्या या तत्परतेमुळे छावणी पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचाऱ्यांचे कौतुक होत आहे.
मी बापू मुरलीधर आहिरे, राहणार देवळा, तालुका डोंगरगाव. माझी जावाई आणि मुलगी आणि पत्नी काल रेणुका मंगल कार्यालयामध्ये मालेगावला लग्नाला आले होते. नंतर लग्न झाल्या आटोपल्यावर ते व्हील अलाइनमेंटसाठी राका टायरच्या तिथं गेले होते, पण तिथं ती पोत गाळ झाली आणि ते सापडण्यासाठी कैलास भाऊ छावणी पोलीस स्टेशनचे त्यांनी खूप मदत केली आणि सकाळी दुसऱ्या दिवशी गेलो तरी आम्हाला आमची ती पोत परत मिळवून दिली त्यांनी. त्याबद्दल आम्ही सर्व छावणी पोलीस पथकाचं आभार मानतो.